राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समिती महाराष्ट्र प्रांत आणि केअरिंग फॉर किडनी सहाय्यता गट सादर करत आहे किडनी विषयी सर्व काही. नमस्कार. या भागात आपण निरोगी किडनीची कार्य या विषयाची माहिती घेऊयात. ही माहिती देत आहेत मूत्रपिंड विकारतज्ञ डॉक्टर अरुणकुमार तिरलापूर. त्यांच्याशी संवाद साधतायत किडनी पेशंट आणि समुपदेशक वर्षा वेलणकर.
तर आपण आज या शृंखलेत अरुणकुमार तिरलापूर यांचं स्वागत करूया. डॉक्टर नमस्कार.
नमस्कार मॅडम.
आम्ही हा उपक्रम यासाठी सुरू केलेला आहे की रुग्णांना सोप्या शब्दात वैद्यकीय माहिती कळावी की किडनी म्हणजे काय आहे आणि त्याचे फंक्शन्स काय आहे, त्याचे पोझिशन काय आहे. या सगळ्या गोष्टी त्यांना जर कळल्या तर त्यांना उपचार घेताना एक थोडंसं कम्फर्टेबल वाटू शकतं. म्हणून आम्ही तुम्हाला इथे आमंत्रित केलेलं आहे आणि आम्हाला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे. तर माझा पहिला प्रश्न हा आहे की किडनीचं शरीरात स्थान कुठे असतं आणि त्याचे प्रायमरी फंक्शन्स काय आहे, प्राथमिक त्याची काय हे असतात, काम असतं, कार्य असतं की जे शरीरासाठी उपयोगी आहे.
बर, आपलं किडनीज आपलं फासल्याच्या खाली, अगदी खाली आणि पाठीच्या मणकेचं खालच्या भागचं दोन्ही बाजूला असं असतात. किडनीचं मूलतः कार्य म्हणजे रक्तशुद्धीकरण करणं असतं. त्याच्यासोबत किडनी आणखी अनेक कामं करतात, तसं ब्लड प्रेशर कंट्रोल करणे म्हणजे ब्लड प्रेशरचा दाब कंट्रोलमध्ये ठेवणे, ॲसिड बेस बॅलन्स म्हणजे आपल्या शरीरातून जो आम्ल असतो त्याचं संतुलनमध्ये ठेवणे, वॉटर बॅलन्स म्हणजे शरीरातून पाणी संतुलनमध्ये ठेवणे, हे महत्त्वाचे कार्य असतो. हे सोडून किडनी आणखी काम करतो, तसं व्हिटॅमिन डीच्या प्रोडक्शनमध्ये मदत करतो आणि जो हाडांचं आरोग्यासाठी महत्त्वाची आहे आणि रक्तकण बनवण्यामध्ये खूप महत्त्वाची काम किडनीचं असतो. थोडक्यात सांगायचे म्हणजे किडनी आपल्या शरीरात एकदम महत्त्वाची अवयव आहे.
अतिशय सोप्या शब्दात त्यांनी आपल्याला किडनीचं कार्य समजावून सांगितलेलं आहे. याच्याकडे आपण व्यवस्थित लक्ष दिलं तर ते काय काय काम करतं हे जाणून घेतल्यानंतर आपल्याला आपल्याला मिळणारे उपचार काय आहेत हे आपल्याला जास्त चांगल्या पद्धतीने कळलेलं आहे. तर तेव्हा डॉक्टर खूपच छान माहिती तुम्ही दिली, खरंच मनापासून धन्यवाद.
अधिक माहितीसाठी जनकल्याण स्वास्थ्य सल्ला व मार्गदर्शन केंद्राला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: सेवा भवन, सर्वेक्षण क्रमांक 136, पटवर्धन बाग चौक, गुळवणी महाराज पथ, एरंडवणे, पुणे 411004.